नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज माझ्याबरोबर बायको आहे आणि बायको मला आज कोथिंबीर वड्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे आणि तिच्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. कशा पद्धतीने बनवते ते आपण बघूयात या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर इथे बघू शकता आपण कोथिंबीर घेतली मस्तपैकी अशी हिरवीगार. आपल्याला जेवढ्या बनवायचे तेवढी कोथिंबीर घेतली. तिला आता इकडे स्वरा धुवून घेते स्वच्छ अशी पाण्याने. तर तर साहित्य आपण सफेद तेल घेतले, तिकडे एक लिंबू घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला बेसन पीठ लागणार आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट बनवले. तर चला आता कापून घेणार आहे स्वरा कोथिंबीर बारीक. तर बारीक कापून घ्यायचे मस्तपैकी अशी कोथिंबीर. तर कोथिंबीर असे एका भांड्यामध्ये घेतले आणि त्याच्यामध्ये आता बेसन आपल्याला ॲड करायचं आहे. तर आपण जेवढी कोथिंबीर घेतले त्याच्या हिशोबाने तुम्ही बेसन ॲड करू शकता त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने बेसन ॲड करायचं, त्याच्यात सर्व मसाले वगैरे टाकायचे. तर आपण आता पेस्ट जी तयार केली होती ती टाकतोय त्याच्यामध्ये. पहिली दोन चमचेशी पेस्ट टाकायचे. त्यानंतर आपल्याला तिखट, हळद, मीठ टाकून घ्यायचं. मीठ आपल्याला चवीनुसार, तुम्ही ज्या क्वांटिटीनुसार घेतले त्याच्यानुसार तुम्ही मीठ टाकायचे चवीनुसार. तर त्यानंतर हळद आणि तिखटसुद्धा ॲड करायचे त्याच्यावरती. तर इकडे आता तिखट टाकते स्वरा, नंतर हळद टाकायचे. तर अर्ध लिंबू आपण आता कापून पिळणार आहोत त्याच्यावरती, कारण का आंबट असा स्वाद येण्यासाठी. तर आंबटसाठी आपण टाकतोय लिंबू थोडं.
तर इकडे बघू शकता आपण आता ओवा घेतलाय. तर ओवा सुद्धा आपण असा बारीक करून टाकायचा आहे. बघू शकता सोरा एकदम असा बारीक करून टाकते त्याच्यावरती, थोडाच घ्यायचा आहे ओवा. आपले हे सर्व मसाले आता टाकून तयार झाले आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर चांगलं सर्व मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी सुद्धा ॲड करायचं. तर चांगलं एकदम मिक्स करून घेऊयात थोडं. तर इकडे बघू शकता चांगलं असं सर्व मिक्स करून झालंय. बघू शकता कसं एकदम ग्रीन दिसतंय. तर अशा पद्धतीने सर्व मसाले मिक्स झाले पाहिजेत त्याच्यामध्ये. आणि इकडे बघू शकता आपण आता पाणी गरम करायला ठेवतोय. तर आपण इकडे प्लेट घेतले एक प्लेट, प्लेटला पूर्णपणे असे तेल लावून घ्यायचंय, म्हणजे खाली कोथिंबीर वडी अशी चिकटली नाही पाहिजे. तर हे तेल वगैरे लावून झाल्यानंतर सर्वीकडे असे चांगल्या पद्धतीने लावून घ्यायचंय. त्यानंतर वरती आपण जे मिश्रण तयार केलेलं ते त्याच्यावरती टाकायचं आणि सर्व बाजूने एकदम सारखं लावून घ्यायचंय. ते तुम्हाला पुढे दाखवते, सोरा बघूयात. तर हे बघू शकता आपण जे मिश्रण तयार केलेलं ते आता त्याच्यामध्ये सर्व टाकून घ्यायचंय. अशा पद्धतीने सर्व पसरून घ्यायचंय सर्वीकडे, सर्वीकडे एकदम सारखंच दिसलं पाहिजे ते, तशा पद्धतीने सर्व पसरून घ्यायचंय. तर इकडे बघू शकता मस्तपैकी असं सोराने सर्वीकडे असं मिश्रण ते पसरून घेतलंय, म्हणजे एकसारखंच वाटतंय पूर्ण. तर मित्रांनो हे आपण सफेद तेल घेतलेले ते आता याच्यावरती टाकायचे सर्व बाजूकडे. तर अशा पद्धतीने टाकून घ्यायचे. सोरा बघू शकता व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने दाखवते ते, त्या पद्धतीने टाकून घ्यायचंय असे सर्व बाजूकडे. तर अशा पद्धतीने सर्व बाजूला आपले तेल टाकून झालेत. आणि इकडे आता पाणी उकळायला ठेवलं, त्याच्यावरती आपण ठेवून दिलेलं. आणि बघू शकता चेक करायचं असेल तर असा चाकू वगैरे नाही तर चम्मच वगैरे असं नाही बघू शकता तुम्ही. जर याला चिकटत नसेल तर ते शिजलं असं समजून जायचं. आणि आपण आता खाली उतरलंय त्याला आणि बघू शकता थंड होऊन ते सुटायला लागलंय थोडं. तर हे सर्व बाजूने बघू शकता चेक करून असं चांगल्या पद्धतीने सुटलंय ते एकदम. तर अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने आपण कडा पूर्ण मोकळी करून घ्यायचे, पूर्णपणे गोल अशी कडा मोकळी करून घ्यायचे. आणि आपल्याला जो शेप पाहिजे.
तर मित्रांनो, आता वेळ आहे ती म्हणजे आपली कोथिंबीर वडी टेस्ट करण्याची वेळ आहे. म्हणजे बायकोने एवढे प्रेमाने बनवले ते आपण आता टेस्ट करून बघूयात कशी झाली ते. आणि बघतानाच एकदम क्रिस्पी वाटते, एकदम सॉफ्ट शिजलेले आहे चांगले एकदम आतून सुद्धा. आपण टेस्ट करून बघूयात कशी झाली आहे ती.
बघू शकता इकडे एकदम शिजले. आणि मित्रांनो याच्यामध्ये ना जे आपण अद्रक आणि लसूण आणि मिरचीची जी पेस्ट टाकलेली तिचा फ्लेवर याच्यामध्ये पूर्णपणे असा उतरलाय आणि एकदम खाताना सुद्धा एकदम कुरकुरीत लागते, म्हणजे चांगली एकदम शिजले, अशा परफेक्ट मिश्रणाने शिजून गेले. तर नक्की घरी ट्राय करून बघा अशी रेसिपी कोथिंबीर वडीची, मला एकदम आवडले. आणि मी आता ही पूर्ण खाणार नाहीये, मी टिफिनमध्ये सुद्धा थोडी घेऊन चाललोय. मी आता चाललोय डायरेक्ट ऑफिसला. तर चला मंडळी, एवढाच आजचा व्हिडिओ होता आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक, कमेंट जरूर करा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.